नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, तर पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा एकवीसवा हप्ता म्हणजे उद्याच्याला जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर namo shetkari योजनेचे पैसे कधी मिळणार याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा वेळ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर केंद्र सरकारच्या पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता म्हणजे उद्या बुधवार एकोणीस नोव्हेंबर रोजी जे आहे सकाळी अकरा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांना जे आहे नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. तर हा जो हप्ता आहे शेतकऱ्यांना हा एकवीसवा हप्ता आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्याच्याला जमा होणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, namo shetkari योजनेचे पैसे कधी मिळणार हा देखील शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर namo shetkari योजनेचे पैसे जे आहे पी एम किसान योजनेस म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसोबत मिळणार नाही. तर namo shetkari योजनेचे पैसे हे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर आता फक्त जे आहे फक्त उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्याच्याला फक्त जे आहे पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे.